सीना नदीनं रौद्र रूप धारण केलं आहे. सध्या किती क्युसेकने पाणी सीना नदीत येत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. पुराचे अपडेट्स आपण राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अद्याप आपण जर राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी 9 वाजता आलेल्या अपडेटनुसार सीना नदी पात्रात येणारा विसर्ग 1.5 लाखांजवळ आहे. चांदणी नदीतून 6224, खासापुरीमधून 6187, सीना कोळेगावमधून 1,04,600 क्युसेक आणि भोगावती नदीमधून 18,750 क्युसेकचा विसर्ग सीना नदी पात्रातून येत आहे. सध्या एकूण 1,35,761 क्युसेकचा विसर्ग येत आहे. काल रात्री हा विसर्ग 1,50,000 इतका होता. सकाळपर्यंत यात 15,000 क्युसेकने घट झाली आहे. असं असलं तरी सायंकाळपर्यंत हा विसर्ग पुन्हा 1,85,000 क्युसेकपर्यंत जाण्याची शक्यता आहे, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. यामुळे नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे.